नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहे ते मिरज विधानसभा मतदारसंघातील संभाव्य राजकीय परिस्थितीबद्दल. मिरज विधानसभा मतदारसंघामधील भारतीय जनता पक्षामध्ये एकेकाळी कार्यरत असलेले आणि भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या खांद्याला खांद्या लावून काम करणारे भाजपमध्ये असे प्राध्यापक मोहन वनखंडे सर हे मिरजेच्या विधानसभेच्या मैदानात पुन्हा एकदा उतरणार अशी चिन्ह दिसायला लागलेली आहेत. याचं कारण असं की डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा वाढदिवस नुकताच झाला आणि मोहन वनखंडे सर यांचाही वाढदिवस नुकताच साजरा झाला, परंतु दोघांचेही वाढदिवस खूप जोरात मिरजेत ह्या वेळेला साजरे झाले आणि डिजिटल आणि फलकांची स्पर्धा मिरज शहरामध्ये आणि एकूणच सगळ्या मतदारसंघामध्ये फार जोरात यावेळेला रंगलेली होती. त्यावर असं दिसायला गेलेलं आहे की मोहन वनखंडे हे पुन्हा एकदा मिरजेच्या मैदानात उतरणार असं आता दिसायला लागलेलं आहे. खरं म्हणलं तर विधानसभेच्या निवडणुकाहून काही फार काळ झालेला नाही आणि अजून 4-4.5 वर्ष तरी ह्या विधानसभेच्या निवडणुकांना आहेत, पण तरीसुद्धा मोहन वनखंडे सरांनी जोरदारपणे आत्तापासूनच तयारी सुरू केली असं आपल्याला दिसतंय आणि मिरजेच्या मैदानात ते आता पूर्णपणे ताकदीनं ह्या पुढच्या 5 वर्षात उतरणार असं दिसतंय. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासुद्धा आता जवळ आलेल्या आहेत. मिरज पंचायत समितीची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, त्याचबरोबर महापालिकेची प्रामुख्यानं निवडणूक आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेची निवडणूक पण प्रमुख आहे आणि या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच मोहन वनखंडे सर यांचा कस लागणार आहे. आत्ता तसं पाहायला गेलं तर मोहन वनखंडे पुन्हा एकदा मैदानात असा मी जो शब्द वापरला त्याला एक कारण आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोहन वनखंडे सरांनी सुरेश भाऊ खाडे यांच्यापासून फारकत घेतली आणि गेले काही दिवस त्यांच्यातला वाद आणि दुभंगलेलापणा असा धुमसत होता आणि शेवटी विधानसभेच्या निवडणुकीत आता मोहन वनखंडे सर हेच सुरेश भाऊ खाडे यांच्यासमोर उभारणार अशी तयारी सुरू झालेली होती. सुरुवातीला वनखंडे सरांना भाजपमधूनच तिकीट मिळावं यासाठी सुद्धा काहींनी जोरदार खटपट केलेली होती. सुरेश भाऊंना चॅलेंज द्यायचं भाजपमधूनच असा जोरदार प्रयत्न झाला होता, परंतु तो काही फारसा यशस्वी झाला नाही, कारण सुरेश भाऊंनी निवडणुकीपूर्वीच सगळी ताकद आपली पणाला लावली आणि तो प्रयत्न सगळा त्यांनी हाणून पाडलेला होता. परंतु मग मोहन वनखंडे सरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि मग मिरजेची जागा ही महाविकास आघाडीतील कोणत्या घटक पक्षाला जाणार ह्याच्यावरून वाद सुरू झाला, जो नेहमी असतो तसाच वाद पुन्हा एकदा सुरू झाला.
म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना का शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस का काँग्रेस, असा वाद सुरू झाला. खरं म्हणलं तर काँग्रेसला ही जागा मिळाली असती तर, आणि त्यासाठी तसा प्रयत्न त्यावेळेला खासदार विशालदादा पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांनी जोरदारपणे केलेला होता ही की मिरजेची जागा काँग्रेसला मिळावी. साहजिकच काँग्रेसला जागा मिळाली असती तर हे तिकीट 100% प्राध्यापक मोहन वनखंडे सरांना मिळालं असतं आणि फार मोठी रंगतदार लढत मिरजेमध्ये झाली असती असं म्हणतात. म्हणजे न भूतो न भविष्यती अशी लढत मिरजेमध्ये झाली असती, कारण मोहन वनखंडे सर हे सुरेश भाऊ खाडे यांच्याबरोबर अनेक वर्ष काम केलेले आहेत. त्यांचे सगळे राजकारणातले डावपेच त्यांना माहीत आहेत. तसंच स्वतंत्रपणे राजकारण पण कसं करायचं ह्याची पण त्यांना चांगली माहिती आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद याचबरोबर अनेक वेगवेगळ्या संस्था, संघटना यांच्याशी त्यांचा चांगला संबंध होता. परंतु ती सीट काही काँग्रेसला सुटली नाही आणि अखेरीस ती सीट गेली ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडे गेली आणि त्या जागेचं व्हायचं तेच झालं शेवटी. आणि सुरेश भाऊ खाडे हे मोठ्या मताधिक्यानं मिरजेतून पाचव्यांदा निवडून आले, पाचव्यांदा आमदार झाले ते मिरजेतून चौथ्यांदा, आणि त्याच्याही आधी एकदा ते जतमधनं पण आमदार झालेले होते. तर त्यामुळं त्यावेळेला वनखंडे सर थोडेसे त्यांची पिछाड झाल्यासारखी झाली, परंतु त्यांना ते निराश झालेत असं दिसत नाही. त्यांनी या वाढदिवसाच्या निमित्तानं जोरदारपणे आता आपलं काम पुन्हा सुरू केलेलं आहे. रोजगार मेळावा त्यांनी घेतलेला आहे आणि रोजगार मेळावा घेतला, त्याचबरोबर विविध उपक्रमही केले. अर्थात सुरेश भाऊनी पण विविध उपक्रम त्यांनी केले, त्यांनी पण आपला वाढदिवस जोरदारपणे साजरा केला. आणि आता वनखंडे सर हे पुढच्या 5 वर्षामध्ये आपली पक्षाची आणि आपली एकूण संघटनात्मक बांधणी करणार असा रागरंग आता दिसायला लागलेला आहे. विशेषतः महापालिकेच्या निवडणुकीत ते मोठ्या ताकदीनं उतरतील असं दिसतंय. आणि एकूणच सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये हे काँग्रेस पक्ष हा मोठ्या ताकदीनं उतरेल असं दिसतंय आणि त्यामध्ये मिरजेमध्ये प्राध्यापक मोहन वनखंडे सर हे फार मोठी भूमिका बजावतील अशी आजची तरी परिस्थिती आहे. पाहूया काय होते ते. भारतीय जनता पक्ष आता ह्या सगळ्या परिस्थितीला कसा तोंड देतो, विशेषतः सुरेश भाऊ खाडे हे या परिस्थितीला कसं तोंड देतात हे आपण पाहता येईल आपल्याला, कसा मुकाबला करतात ते लक्षात येईल. कारण त्यांच्यातलेच अनेक लोक हे वनखंडे सरांकडे जातील अशी चिन्ह दिसत आहेत, काही गेलेले पण आहेत त्यांच्याबरोबर. त्यामुळं सुरेश भाऊ खाडे यांच्याच नेतृत्वाची कसोटी पहिल्यांदा महापालिकेच्या निवडणुकीत तसंच पंचायत समितीच्या निवडणुकीत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत पण या वेळेला लागणार आहे. कारण वनखंडे सर हे पुऱ्या तयारीनिशी उतरतील. त्याचबरोबर जनसुराज्य पक्षाचे जे नेते आहेत समित कदम यांनी सुद्धा सुरुवातीच्या काळात मोहन वनखंडे सरांची फार मोठी पाठराखण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीसाठी केलेली होती.
परंतु त्यात त्यांना काही यश आलेलं नव्हतं त्यावेळेला. आता सध्या त्यांच्याबरोबर कोण कोण आहेत ते पण आपल्याला यातून स्पष्ट होईल. पण विशालदादा पाटील आणि काँग्रेसची मंडळी मात्र मोहन वनखंडे सरांच्या बरोबर राहतील, ताकदीनं राहतील बरोबर, असं आजचं चित्र आहे. कारण त्यांचा जो वाढदिवस साजरा झाला त्या सत्कार समारंभाला सुद्धा विशालदादा पाटील उपस्थित होते, प्राध्यापक सिकंदर जमादार हे काँग्रेसचे नेते उपस्थित होते. त्याशिवाय मिरज पूर्व भागातून सुद्धा मोठ्या प्रमाणावरती लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार उपस्थित होते. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे, त्या मतदारसंघातली एक मोठी डेव्हलपमेंट आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण मिरज पूर्व भागामध्ये आजही घोरपडे सरकारांचा फार मोठा प्रभाव आहे आणि ते त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यामुळं एकूण जर असं काँग्रेसची एकूण ताकद जर त्या भागातली बघितली, एकूण काँग्रेसची ताकद जास्त आहेच, मिरज मतदारसंघात पण आहे, मिरज तालुक्यात पण आहे. जर विशालदादा पाटील, विश्वजित कदम आणि काँग्रेसचे तिथले सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि अजितराव घोरपडे सरकार अशी जर एकत्र तिथं ताकद उभी राहिली तर भारतीय जनता पक्षाला मिरज तालुक्यात सुद्धा महापालिकेच्या निवडणुकीत, मिरज पंचायत समितीच्या निवडणुकीत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा फार मोठी लढत द्यावी लागेल अशी आजची परिस्थिती आहे. पाहूया मोहन वनखंडे सर सुरेश भाऊ खाडे यांच्यासमोर आव्हान निर्माण करणार का पुढच्या काळात, विशेषतः भारतीय जनता पक्षासमोर आव्हान निर्माण करणार का? तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही पण आम्हाला कमेंट करून ह्याबद्दल कळवा. आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे जे आमचं चॅनल आहे ते आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.